नमस्कार, मी स्वाती गाडेकर माझ्या किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचे खूप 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 स्वागत करीत आहे. आज आपण मेथीची पातळ म्हणजे रस्सा भाजी कशी बनवायची ते बघणार आहोत. त्यासाठी आपण घेतली मेथी, तेल, कोथिंबीर, शेंगदाणे, मिरची, लसूण, हळद, जिरे, मोहरी. सगळ्यात पहिले मिक्सरच्या भांड्यात अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे, चार पाच हिरवी मिरच्या भाजून घेतलेल्या, आठ दहा लसूण पाकळ्या आणि थोडंसं जिरं आणि कोथिंबीर घालून थोडं पाणी घालून मसाला बारीक करून घ्यायचा आहे. कोथिंबीर मसाल्यात घातल्यामुळे छान कलर येतो भाजीला, त्यामुळे मी घातली आहे. मसाला बघा छान बारीक करून घेतला आहे. आता कढईत दोन ते तीन चमचे तेल घालून तेल छान तापलं की त्यात अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे आणि आपण जो मसाला बनवून घेतला आहे शेंगदाणे, लसूण आणि मिरचीचा तो घालायचा आहे. यातच हळद घालायची. तेलात हळद घातल्यामुळे भाजीला छान कलर येतो, त्यामुळे हळद तेलातच घालायची आणि मसाला छान परतून घ्यायचा आहे तेल सुटेपर्यंत. मंद आचेवरच शिजवून घ्यायचा आहे. हे बघा, आपला मसाला छान तळून झाला आहे, भाज परतून झाला आहे. त्यात आता थोडं गरम पाणी घालायचं आहे आणि मसाला अजून एकदा तेल सुटेपर्यंत छान परतून घ्यायचा आहे. असं केल्यामुळे हळूहळू तेल सुटतं भाजीला आणि छान तरी येते. हे बघा, आपला मसाला आता छान परतून झाला आहे. आता बारीक चिरून घेतलेली मेथी त्यात घालायची आहे. आता मसाल्यासोबत मेथी छान परतून घ्यायची, म्हणजे मेथी वेगळी परतून घेण्याची गरज पडत नाही किंवा शिजवून घेण्याची गरज पडत नाही. असं केल्यामुळे मसालाही परतून होतो आणि मेथीची भाजीही परतून होते. हे बघा, हे पाच मिनिट छान परतून घ्यायचं आहे. यात आता गरम पाणी घालायचं आहे. आपल्याला हवं तेवढं गरम पाणी आपण घालायचं आहे आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. ही भाजी भाकरीसोबत किंवा चपातीसोबत किंवा भातासोबतही खूप छान लागते. आता यात चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि थोडीशी कोथिंबीर घालायची आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि पाच मिनिट छान उकळी येऊ द्यायची भाजीला. हे बघा, भाजीला छान उकळी आली, आपली भाजी तयार. तुम्ही एकदा नक्की करून बघा. आवडली तर लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.